दरवर्षी दिवाळी जवळ आली की पुणेकरांच्या मनात हा प्रश्न असतो, या वर्षी इतिहासप्रेमी मंडळ दिवाळीच्या सुट्टीमध्ये कोणत्या किल्ल्याची प्रतिकृती सादर करणार आहे? मित्रांनो, यावर्षी श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांची तीनशे पंचवीसावी जयंती आहे आणि म्हणून बाजीराव पेशवे यांनी बांधलेला आणि संपूर्ण हिंदुस्थानामध्ये पसरलेल्या हिंदवी साम्राज्याची राजधानी असणारा शनिवार वाडा आम्ही सादर करत आहोत. आणि तो सुद्धा शनिवार वाडा जसा होता तसा. शनिवार वाड्याचा भव्य असा दिल्ली दरवाजा, सात मजली उत्तुंग इमारत, हजारी कारंज, रहाटाचा हौद, चिमणबाग अशा अनेक गोष्टी त्या प्रदर्शनात आपल्याला बघायला मिळतील. त्याचप्रमाणे मराठ्यांनी केलेला दैदिप्यमान असा पराक्रम आपल्यासमोर सादर केला जाईल. आणि म्हणून सर्व पुणेकरांना मी असं आवाहन करतो, लक्षात ठेवा, अठरा ऑक्टोबर ते सव्वीस ऑक्टोबर नवीन मराठी शाळा शनिवार पेठ या प्रदर्शनाला आपण सर्वांनी जरूर भेट द्या. जय भवानी, जय शिवाजी.